जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वाठार, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे वाठार मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे वाठार मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व महाराज गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक पाचमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरने व विदर्भ एक्सप्रेस महाराजने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व महाराजच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता सेमीला देखील बकासूरच्या व महाराजच्या गाडीला जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.